मेंदू काय आपलं एक पूर्ण इलेक्ट्रिकल सर्किट आहे. जर कधी अ, कुठे आपल्या मेंदूमध्ये असं शॉर्ट सर्किट झालं, ज्याच्यामध्ये हातापायाचे अनकंट्रोल्ड मूव्हमेंट्स असतात, आपल्या जबड्याचे अनकंट्रोल्ड मूव्हमेंट्स असतात, जीभ आपली चावल्या जाते, असं प्रकारचे जे मूव्हमेंट त्याला आपण Epilepsy म्हणतो. जी टी सी एस आपण म्हणतो, ज्याला आपण जनरलाइज्ड टोनिक क्लोनिक Seizures म्हणतात. मग Epilepsyचे कारणं म्हणजे सगळ्यात हेड इंजुरी, हेरिडिटरी पण Epilepsy भरपूर कॉमन आहे.
फिट येणाऱ्या व्यक्तीला न्यूरोसर्जनकडे नेण्याची गरज आहे का?
सगळ्यात आधी तर त्यांना घाबरायचं नाही आहे. अ, पेशंटला एका कुशीवर अ, झोपवायचं आहे. मिडाझोलाम नेझल स्प्रे वगैरे असेल तर ते तुम्ही नेझल स्प्रेचा एक स्प्रे त्यांच्या नाकात टाकू शकता. त्याच्यामध्ये Epilepsy बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये येते. ते जसं आपल्याला कॉजेस मी सांगितले Epilepsyचे काय कॉजेस असतात, तर त्या हिशोबाने ते काय आहे आणि जर ते ट्रीटेबल कॉज आहे तर ते आपण ऑपरेट वगैरे करून ट्रीट करू शकतो का, ते आपल्याला एम आर आयने माहिती पडते. कारण की अशा पेशंट्समध्ये हा अटॅक वारंवार यायची पुष्कळ भीती असते. तर त्याचं कारण काय आहे आणि त्याच्यासाठी ट्रीटमेंट करणं सुरू करावंच लागणार.
नमस्कार मित्रांनो, Lopmudra हॉस्पिटल प्रेझेंट आरोग्य संवाद या आपत्कालीन वैद्यकीय माहिती देणाऱ्या आपल्या पॉडकास्टमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मी कांचन पाटील आणि आज आपण घेऊन आलो आहोत एक अत्यंत महत्त्वाचा असा विषय, तो म्हणजे Epilepsy, ज्याला आपण फिट येणं किंवा मग आकडी येणं असंही म्हणू शकतो. त्याची काय कारणं आहेत, त्यावर काय उपचार करता येईल, याबाबत आपण जाणून घेणार आहोत डॉक्टर विशाल यांच्याकडून. डॉक्टर विशाल, स्वागत आहे तुमचं आपल्या आरोग्य संवाद या पॉडकास्टमध्ये.
नमस्कार.
तर डॉक्टर, Epilepsy म्हणजे नक्की काय आणि त्याचा मेंदूशी काही संबंध आहे का?
बघा, Epilepsy समजायच्या आधी आपल्याला हे समजावं लागणार की अ, मेंदू काय आपलं एक पूर्ण इलेक्ट्रिकल सर्किट आहे आणि तिथून जे तारं निघतात ते आपल्या हाता आणि पायामध्ये पसरतात आणि तिथून मग आपले हातापायाचे मूव्हमेंट कंट्रोल होतात. जर कधी अ, कुठे आपल्या मेंदूमध्ये असं श शॉर्ट सर्किट झालं, तर अचानक uncontrolled movements of our body, त्याच्यामध्ये हातापायाचे अनकंट्रोल्ड मूव्हमेंट्स असतात, आपल्या जबड्याचे अनकंट्रोल्ड मूव्हमेंट्स असतात, जीभ आपली चावल्या जाते, कधी-कधी लघवी आणि संडास पण निघून जाते. तर हे जे असं प्रकारचे जे मूव्हमेंट त्याला आपण Epilepsy म्हणतो. हे भरपूर अ, अ, प्रकारचे असतात. कॉमनली जी टी सी एस आपण म्हणतो, ज्याला आपण जनरलाइज्ड टोनिक क्लोनिक Seizures म्हणतात. त्याच्या एक फक्त टोनिक Seizures असतात, क्लोनिक Seizures असतात, मग एटोनिक Seizures असतात, ॲब्सेन्स Seizures असतात, कॉम्प्लेक्स पार्शियल, पार्शियल Seizures असतात, complex partial with secondary generalization असतात. तर हे खूप भरपूर प्रकारचे त्याचे अलग-अलग टाईप्स आहे, ज्याच्यामध्ये एक भाग कधी-कधी भा अ, श शरीराचा एक भाग हालतो, तर कधी-कधी पूर्ण शरीर हालते. तर या हिशोबाने त्यांचं डिव्हिजन झालेलं आहे.
आणि अ, कोणकोणत्या कारणामुळे फिट्स येऊ शकते?
मग Epilepsyचे कारणं म्हणजे सगळ्यात कॉमन कारण म्हणजे की हेड इंजुरी, हां, दुखापत, त्याच्यामुळे Epilepsy पुष्कळ कॉमन आहे. त्याच्या अतिरिक्त मेंदूचे आजार, मेंदूच्या आजारामध्ये मेंदूचं इन्फेक्शन ज्याला आपण मेनिंजायटिस म्हणतो, एन्केफलायटिस म्हणतो, ब्रेन ॲब्सेस म्हणतो, त्याच्यामुळे भरपूर कॉमन आहेत. Then hereditary पण Epilepsy भरपूर कॉमन आहे.
इनबॉर्न एरर ऑफ मेटाबॉलिझम पण एक खूप पुष्कळ कॉमन कॉज आहे Epilepsyचा. त्याच्या अतिरिक्त मेंदूला जर अ, आपलं अ, ऑक्सिजन सप्लाय कमी झाला, त्याच्यामुळे पण आपल्याला Epilepsy येते. अ, त्याच्या अतिरिक्त मेंदूला कधी ब्लड सप्लाय कमी झाला, त्याच्यामुळे पण Epilepsy येते. ट्यूमर ब्रेन ट्यूमर्समुळे पण Epilepsy येते. तर असे भरपूर कारणं आहेत Epilepsyची.
आणि प्रत्येक फिट येणाऱ्या व्यक्तीला न्यूरोसर्जनकडे नेण्याची गरज आहे का? आवश्यकता आहे का?
मग Epilepsy जेव्हा पेशंटला येते, तर पेशंट खूप पेशंट आणि त्याचे रिलेटिव्हज खूप घाबरून जातात. कारण की त्यांना कळतच नाही की करायचं काय?
काय करायचं?
तर मी हेच सांगणार की जेव्हा पण त्यांना असा अटॅक येतो, तर अ, सगळ्यात आधी तर त्यांना घाबरायचं नाही आहे. अ, पेशंटला एका कुशीवर अ, झोपवायचं आहे. राइट लेफ्ट ज्यांना ज्या ज्याच्यामध्ये पेशंट कम्फर्टेबल असेल त्याच्यामध्ये झोपवा आणि ते आपण कासाठी करतो, कारण की कधी-कधी असं होते की आपले जे अ, श्वासच्या नळिकेत आपल्या पोटातले कंटेंट नाही तर आपली सलायवा चालल्या जाते, त्याच्यामुळे त्यांना इन्फेक्शन आणि निमोनिया होतो. ते अव्हॉइड करायसाठी ज्याला आपण ॲस्पिरे ॲस्पिरेशन न्यूमोनायटिस म्हणतो. दुसरं, अ, जर तुमच्याकडे nasal spray, midazolam nasal spray वगैरे असेल, तर ते तुम्ही नेझल स्प्रेचा एक स्प्रे त्यांच्या नाकात टाकू शकता. त्याच्यामध्ये Epilepsy बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये येते. जेव्हा पण ती Epilepsy तो अटॅक संपला, तर त्याच्यानंतर मी आपल्या जवळच्या डॉक्टरला, न्यूरोसर्जनला, न्यूरोलॉजिस्टला जे पण तुमच्या जवळचे आहेत त्यांना दाखवा. कारण की अशा पेशंट्समध्ये हा अटॅक वारंवार यायची पुष्कळ भीती असते. तर त्याचं कारण काय आहे आणि त्याच्यासाठी ट्रीटमेंट करणं सुरू करावंच लागणार. तर अ, जेव्हा पण तुम्हाला असं अटॅक्स येतात, तर अ, न्यूरोलॉजिस्टला, न्यूरोसर्जनला भेटा. अ, जे पण अ, त्याच्यासाठी डायग्नोसिससाठी, त्याच्या निदानासाठी कार अ, हे इन्व्हेस्टिगेशन आहे, जे आम्ही एम आर आय करवतो आणि ई ई जी करवतो, ते करायची गरज असते आणि त्या हिशोबाने आपण ट्रीटमेंट सुरू करतो.
एम आर आय आणि ई ई जी या टेस्ट कशा उपयोगी पडतात?
एम आर आयमध्ये आपल्याला कारण माहिती पडते. जसं आपल्याला कॉजेस मी सांगितले, Epilepsyचे काय कॉजेस असतात, तर त्या हिशोबाने ते काय आहे आणि जर ते ट्रीटेबल कॉज आहे, तर ते आपण ऑपरेट वगैरे करून ट्रीट करू शकतो का? ते आपल्याला एम आर आयने माहिती पडते. कुठे अ, कुठून ते Seizures येत आहेत त्याच्याने आपल्याला ठरते. ई ई जीमध्ये आपण मल्टिपल इलेक्ट्रोड्स यूज करतो आणि त्याच्याने आपल्याला कुठून ते Seizures बनत आहेत, कुठून ते शॉर्ट सर्किट होत आहेत आपल्या मेंदूमध्ये, ते आपल्याला कळते आणि त्या हिशोबाने आपण ट्रीटमेंट देतो.
ओके. आणि सर्जरीची गरज ही प्रत्येक फिट येणाऱ्या रुग्णाला मस्ट आहे का?
नाही, जर त्याच्यामध्ये काही एम आर आयमध्ये आपल्याला काही ट्रीटेबल कॉज वाटला, जसं ट्यूमर असला, तर आपण सर्जरी ॲडवाइस करतो. मिझियल टेम्पोरल स्क्लेरोसिस ही पुष्कळ कॉमन आजार आहे, ज्याच्यामध्ये आपण सर्जरी ॲडवाइस करतो. पण बऱ्यापैकी जे Epilepsyचे कारणं असतात त्याला अ, अ, जे कॉजेस असतात त्याला आपण मेडिसिन्सनी चांगल्यापैकी मॅनेज करू शकतो. तर इनिशियली आपण त्यांना अँटी एपिलेप्टिक ड्रग्ज जे असतात ते सुरू करतो.
अ, जर ते त्याच्याने कंट्रोल नाही झाले, तर आपण ग्रॅज्युअली त्यांच्या डोस पण वाढवतो आणि जर एक ड्रगनी ते अटॅक कंट्रोल नाही होत असेल, तर आपण मल्टिपल ड्रग रेजिम पण सुरू करतो. जर मल्टिपल ड्रग रेजिम पण सुरू केल्यानंतरही त्याचे फिट्स अनकंट्रोल आहेत आणि ते डोजिंग पण आपण मॅक्झिमम डोसमध्ये देत आहोत आणि ते डोजिंग आता फर्दर वाढवू नाही शकत, कारण की हे जे ड्रग्ज आपण यूज करतो याचे भरपूर कॉम्प्लिकेशन्स असतात. त्यांच्यामुळे पेशंटला भरपूर झोप येते आणि तो आपली नॉर्मल लाईफ एन्जॉय नाही करू शकत. तर त्या कंडिशनमध्ये आम्ही त्या सीजर्सला इंट्रॅक्टेबल Seizures म्हणतो, की जे आपण मेडिसिनली ट्रीट नाही करू शकत आहोत. त्या कंडिशनमध्ये आपण पेशंटला सर्जरी ॲडवाईज करतो.
Okay. Thank you so much doctor. तुम्ही फिट्सबद्दल इतकी अ, छान आणि महत्त्वाची माहिती आम्हाला दिली आहे. जर तुमच्यापैकी कुणाला यातील काही लक्षणं जाणवली, तर नक्कीच तुम्ही सरांना संपर्क साधा. ते तुम्हाला नक्कीच चांगल्या पद्धतीने गाईड करतील आणि ट्रीटही करतील. Thank you so much sir for joining us.
Thank you so much.
चला तर मग आरोग्याकडे एक पाऊल पुढे टाकूयात आरोग्य संवादमध्ये. आरोग्य संवाद, संवादातून सुदृढ आरोग्याकडे.